नमस्कार, Aamrapali News Channel च्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. विरार मधिल नॅशनल इंग्लिश स्कूल ICSEमध्ये दहावीत शिकत असलेला विद्यार्थी मीत जयगणेश तांडेल याची नासाच्या रॉकेट सेंटर येथे स्पेस कॅम्पसाठी निवड. सध्या विरार मधिल नॅशनल इंग्लिश स्कूल ICSEमध्ये दहाव्या इयत्तेत शिकत असलेला मीत जयगणेश तांडेल नासाच्या US rocket centre येथे स्पेस कॅम्पसाठी त्याची निवड करण्यात आली आहे. स्पेस कॅम्पसाठी सिलेक्ट होणे हे एक अडथळ्याची शर्यत आहे. यासाठी नासा क्वेस्ट नावाची आंतरराष्ट्रीय स्पर्धा घेते. पुणे येथील केंद्रातून या स्पर्धेसाठी सहभाग नोंदवून प्रथम श्रेणीत उत्तीर्ण होणाऱ्यांना नासाची वारी करण्याची संधी मिळते. ही परीक्षा मीतने साधारण 2 वर्षापूर्वी दिली होती. त्यात सिलेक्शन झालं आणि कोरेगावच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवला गेला. सर्वसाधारण मांगेला कोळी समाजातील चिमुकल्याची ही कामगिरी उल्लेखनीयच. त्याच्या या उपलब्धतेने कोळी समाजात शास्त्रज्ञ निपजला तर नवल वाटणार नाही. या उपलब्धीसाठी मीतचे तसेच त्यांच्या आई वडिलांचे मनपूर्वक अभिनंदन. वडील प्राथमिक शाळेत कार्यरत आहेत, तसेच आई महाराष्ट्र पोलीस दल पालघर जिल्हा येथे कार्यरत आहे. वयाच्या दुसऱ्या ते तिसऱ्या वर्षापासून खेळण्याची आणलेली खेळणी तोडून ती वेगळी करणं हा मीतचा छंद. प्रसंगी आई वडिलांचा मारही खावा लागला, पण ही सगळी खेळणी तोडून व त्यापासून वेगळं काहीतरी बनवायचं आणि आपल्या तोडक्या मोडक्या भाषेत पालकांना सांगायचं, हे तोडणं जोडणं चक्क त्याला नासापर्यंत घेऊन जाईल असं कधी स्वप्नातही वाटलं नव्हतं. मीतच्या पंजोबांचे मूळ आडनाव निजाई. ते गावचे पाटील. घरी असलेल्या बोटी, ज्याला दातिवरे कोरे भागात तारू म्हटलं जातं, या तारवाचे प्रमुख तसेच ऐन वादळात सुकाणू धरून आपल्या बोटींना दिशा दाखवली म्हणून स्वतःला अभिमानाने तांडेल हे नाव जोडून घेतले. त्यांच्या आजोबांनी तर सातवीतूनच शाळा सोडली. मासे पकडायला जाणं, पक्षी पकडायला जाणं हे उद्योग आजोबांनी केले. मीतला आकाशाची ओढ आजोबांच्या पक्षी पकडण्याच्या वेडामुळे लागली.
तर नसेल ना? पुढे या आजोबांच्या त्यांच्या काकांनी थेट मुंबईला उचलून परळ येथील प्राथमिक टीचर कोर्समध्ये ॲडमिशन घ्यायला लावलं. कुलाब्यात राहत असणाऱ्या, मासे विक्री करून उदरनिर्वाह करत असलेल्या आपल्या बहिणीच्या घरी राहून दिवस मोलमजुरी करून रात्रीचे क्लासेस करून आपलं राहत असणाऱ्या मासे विक्री करून उदरनिर्वाह करत असलेल्या आपल्या बहिणीच्या घरी राहून दिवसा मोलमजुरी करून रात्रीचे क्लासेस करून आपलं शिक्षण पूर्ण केलं. त्यावेळेस कोरेगावातून स्टेशनपर्यंतचा प्रवासच कठीण होता. मुंबई तर लांबची गोष्ट होती. अशा खडतर परिस्थितीतून पणजोबा प्रभाकर केशव तांडेल शिक्षक झाले. ठाणे जिल्हा परिषदेने त्यांना मोखाडा येथील झेडपी शाळा दिली. त्यांचा हा वारसा मितच्या वडिलांमध्ये उतरला आणि तेही प्राथमिक शिक्षक झाले. शिक्षक असल्याने मितच्या अंगात असलेले पोटेन्शियल ओळखायला त्यांना वेळ लागला नाही. मितचे वडील जेव्हा विज्ञान प्रदर्शनाच्या माध्यमातून राज्यस्तरीय स्पर्धांसाठी जात असत, त्यावेळी मितनेही आपला स्पार्क दाखवला आहे. हे सर्व त्याच्यात उपजत आले आहे. शालेय वयात तो अवकाशासारख्या विषयावर प्रौढांना मार्गदर्शन करू शकतो, हीच माझ्यासाठी आश्चर्याची गोष्ट आहे. सफाळ्यासारख्या ग्रामीण भागात राहून किंवा शाळेत शिकून त्याला आकाशात भरारी घेता येणार नाही, यासाठी त्याचा विरार येथील शाळेत प्रवेश घेतला गेला. ते नासातून परत आल्यावर खूप काही लिहायचं आहे, खूप काही बोलायचं आहे. तुर्तास या नासा वारीसाठी गेलेल्या मितला अभिनंदन आणि शुभेच्छा. मांगेला कोळी समाजातील सर्वसाधारण घरातून, खेड्यातून आलेला मुलगा देखील आकाशात भरारी घेण्याचं स्वप्न पाहू शकतो, या गोष्टीनेच आमचा भर उरून आलेला आहे. त्याच्या या कारकिर्दीबद्दल Aamrapali News Channel च्या वतीने त्याचा मनपूर्वक अभिनंदन. वृत्तसंकलन रमेश सोनावणे, संपादक Aamrapali News Channel Vasai Virar. चॅनलला लाईक व शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.